यो लय मोठ्या गाड्या पुसायच्यात आहे. यांचा कशाला फोन आलाय आता? मी यांना सोडून दिले तरी बी हे काय मला माझा पिच्चा सोडित नाही तो. हॅलो.
लईच राग राग गेलीस घर सोडून.
हो मग मी काय तू तुमच्या भरोशावर राहू काय? तुमच्या जीवावर तुम्हाला एक गोष्ट मागितली तर मग असं तन तसं तन, पैसे नाही तर असं तसं. मी आता माझे माझे पैसे कमवीन आणि माझं माझं जगन.
अगं उपाशी मरशील ग वापस ये.
हा नाही मरत उपाशी. मला काय झालंय उपाशी मारायला? मी माझे पैसे कमवून रॉयल रॉयल जगणार आहे, रॉयल. तुमच्यासाठी पाच पाच आणि दहा दहा रुपयासाठी भीक मागावं लागत होती, साडीसाठी भीक मागावं लागत होती, चपलासाठी भीक मागावं लागत होती. आता मी माझ्या स्वतःच्या जीवावर जगणार आणि स्वतःची स्वतः पैसे कमवणार आणि स्वतःची स्वतः पैसे असे उडविणार.
हा
हा मग
काय करतीस काम?
मी I T कंपनीमध्ये आहे सध्या. मी बॉम्बेमध्ये I T I I T कंपनीत आहे.
आणि काय काम करते?
मला काही काम नाही, नुसतं मला लॅपटॉप समोर घेऊन बसायचंय, काही सुद्धा काम करायचं नाही.
लॅपटॉपची स्पेलिंग काय आहे?
लॅपटॉपची स्पेलिंग तर तुम्हाला काय करायचंय? तुमच्यापेक्षा जास्त पैसे कमविते मी. मला काही मेहनतीचं काम नाही. तुमचे रिकामे भांडे घास, कपडे धु, हे कर ते कर. आता मला वैताग आला, आता मी येत नाही तुमच्याकडं. आता मी
मला असं का म्हणून वाटतंय तू एखाद्याची गाडी पुसत असशील म्हणून.
नाही, मी बॉम्बे मध्ये I T कंपनीत आहे म्हणा.
मला I T कंपनीमध्येच लोकांच्या गाड्या पुसत असशील असं वाटतंय का मला? कारण तुला तेवढंच येतं, दुसरं काय येते?
नाही मला मी आता माझी स्वतःची फॉर्च्युनर काढणार आहे. तुमच्या लोकांच्या गाड्या कशाला पुसू? मला काय गरज आहे लोकांच्या गाड्या पुसायची? तुम्हाला लय कमी समजत होतात ना, मला पैसे देत नव्हता. आता बघा मी माझ्या स्वतःच्या जीवावर कशी जगते आणि कसा रुबाब करीते ती आणि कसल्या साड्या घेते.
बरं बरं जाऊ दे ते. ते मी ह्यासाठी तुला फोन केला होता की ते माझी एक करोडची जी फाईल होती का ती मंजूर झाली, त्यासाठी फोन केला होता म्हणलं.
हा अन एवढे दिवस नव्हते झाले ना, अचानक कस काय झाली?
काय माहिती झाली आता,
म्हणजे मी सोडून दिलं की झाली काय?
बहुतेक तसं झालं असं काय.
मी ते डिवोर्सचे पेपर पाठवले होते तुम्हाला, ते साईन केली काय?
आले भेटले केले, मी सकाळी साईन केले, पाठवून बी दिलेत वकिलाकडं.
हा. मी काय म्हण नाही नाही ऐका ना, अं, मी काय म्हणत होते, अं, ते मी नव्हते पाठवले पेपर, माझ्या मम्मीने पाठवले होते.
ठेवू का? हम्म, हम्म, हम्म.
ती म्हणत होती नको राहू डिवोर्स घे. मी माझीच इच्छाच नाही डिवोर्स घ्यायची बघा. आणि ह्यो माझा दीड करोड रुपयाचा जॉब बी गेला खड्ड्यामध्ये. मी आताच्या आता वापस यायले.
अर ऐक ना, दीड करोड रुपयाचा जॉब,
हा
दीड करोड रुपयाचा जॉब,
अं, म्हणजे दीड लाखाचा करोड झालं का? दीड लाखाचा जॉब
दीड लाख रुपयाचा जॉब.
म्हणजे दीड हजार रुपयाचा जॉब म्हणजे.
हां तसं म्हण ना, दीड हजार रुपये हप्ता, सहा हजार रुपये महिना.
हा हा हा
काम काय तर गाड्या पुसायच्या लोकायच्या.
मी मला नाही, मला तुमच्याशिवाय करमतच नाही असं बी. आणि तुमचे भांडे घासायला, घर पुसायला आणि झाडून काढायला आपल्या लेकराचं आपलं मला काही लय आगाज आहे का हो घरचं काम करायला?
बर, ये मग वापस.
हो हो.
मग मजाक केली ते एक करोड रुपयाची फाईलची एक.
मी बी मजाकच केली होती, मी बी यायला रिकामी नाही. तुमचं तुम्हाला ते एक करोड मुबारक.
बरं बरं
मी माझं कामातच खुश आहे माझ्या. तुमचे मी काही मोकळे नाही तुमचे भांडे घासायला आणि कपडे धुवायला.
बघ, तुला व्हॉट्सअपला मेसेज टाकलाय मी.
कशाचा?
माझ्या फाईल मंजूर झालेल्याचा, अकाउंटला क्रेडिट झालेले पैसे बघ.
मी मजाक करीत होते.
ठीक आहे, माझा कसं आहे, बरं ठेवू का?
हा, येते मी वापस. ए मला नाही तुमचं जॉब पाहिजे, जा तिकडं खड्ड्यात.
आ- अर्ध्या घंट्यात आली तर ठीक आहे. आर
अहो अर्धा कशाला, मी एक मिनिटात आले.
ये लवकर.
हा ए सो- सोडलं तुझं काम, चालले मी.